नमस्कार मित्र हो मित्र काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. काय नेमका निर्णय घेण्यात आलेला आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय नेमका महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना पाच वर्षासाठी राबविणार. राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी वाईन उद्योगास प्रोत्साहन योजना पाच वर्षांसाठी राबवण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. कोविडच्या काळात दोन हजार वीस एकवीस मध्ये ही योजना बंद करण्यात आली होती. या योजनेत दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस व बावीस तेवीस या वर्षात उद्योजकांनी व्हॅटचा भरणा केला आहे. दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष संपण्यास कमी कालावधी शिल्लक असून योजना बंद होण्यापूर्वी निश्चित केलेल्या सोळा टक्के प्रमाणे व्हॅटचा परतावा देखील देण्यात येईल. राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना लागवडीसाठी प्रोत्साहन देणे, सुकामेवा बनविणे तसेच पर्यायी उत्पादनांची निर्मिती करण्यासाठी या वाईन उद्योगास प्रोत्साहन देणारी योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना राज्यात वाईन उद्योग विकसित करण्यासाठी देखील उपयुक्त ठरणार असल्यामुळे या योजनेस पाच वर्षासाठी राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
तर मित्रो, अशा प्रकारे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रो, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.